आज जर या संजय लाखे साहेबांना जर काही कामं होता पण आम्ही पण आमचा जीव ठेवणार नाही. ही आमची शासनाला कळकळी विनंती आहे. जर त्यांना थोडं बी काय झालं, तिथला एक माणूस सुद्धा राहणार नाही. त्यांनी ठरवावं मग आम्हाला मारायचं का ठेवायचं.
उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. समाजावर उपोषण करायची वेळ आलेली आहे. तुमच्यातलाच एक म्हणजे नेते लाखे साहेब ॲडमिट देखील झालेले आहेत.
हो.
काय पहिली भावना आहे आणि काय नेमकी मागणी आहे?
उपोषण करायची वेळ येणं ही दुर्दैवाची भावना आहे आमची. कारण सरकारने आतापर्यंत ज्या ज्या मागण्या आपण मागतोय त्या नेहमी धुडकावून लावतात आणि गरिबांना गरीबच ठेवतात.
माईक खाली घे.
त्याच्यामुळे हे उपोषणाचं हत्यार आम्हाला उचलायची वेळ आलेली आहे. आणि लाखे साहेबांनी पुढाकार घेऊन समाजातील लोक एकत्र करून त्यांनी हे हत्यार उगारलेलं आहे.
नेमकी शेवट म्हणजे जर आता या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय नेमकी भूमिका?
नाही, आमचा निर्धार आहे की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
राजकीय पाठिंबा काय मिळाला आहे का उपोषण?
राजकीय पाठिंबा अजून तरी नाही भेटला आम्हाला, कारण राजकीय लोक दुरून दुरूनच बघून जातात. त्यांना वाटतंय की एखादा गरीबातला लोक नेता निर्माण होऊ नये म्हणून ते त्याला मोठं करत नाहीये, अशी एक आमची भावना आहे. त्यामुळे ती लोक आमच्याकडे येत नाही.
प्रशासनाने तुमच्या उपोषणाकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसतंय, त्याचं नेमकं कारण तुम्हाला माहिती आहे का?
प्रशासनाने हे मुद्दे नेहमीच फोडलेले आहेत आणि प्रशासन नेहमीच म्हणजे पाठ फिरवते या लोकांकडे. तर त्यासाठी प्रशासनाने थोडंसं मनाव घ्यायला पाहिजे आणि या लोकांच्या समस्या सोडवायला पाहिजे.
काल इकडे आमदार आले होते तुमचे, अमितराव बोडगे, तर ते पण उपोषण करताना लाखे साहेबांना भेटायला, ते पण आमदार म्हणून ते गेले नाही, एक मातंग समाजाचे आमदार आहेत.
हो हो, अगदी बरोबर.
हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
म्हणजे मातंग समाजाचे आमदार असून मग समाजासाठी त्यांचा फायदा काय आणि तो कोणासाठी फायदा करतात मग आमदार होऊन? जर या लोकांसाठी जर त्यांचा उपयोग होत नसेल, मतं कशाला मागतायत मग आणि आमदार कशाला होत आहेत? व्हायला नाही पाहिजे त्यांनी.
मातंग समाजामध्ये दोन गट पडलेत.
आता ते फूट पाडायचं त्यांचं कामच आहे ना. फूट पाडायचं त्यांचं 2 नाही 4 गट करतील आणि ते मोडून टाकतील, असं त्यांचं एक वागणं असतं.
भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे गट हा जो आहे तो मातंग समाजाच्या बरोबरीने आहे असं आमदार साहेब सांगत होते काल एका त्या कार्यक्रमात.
हा,
इकडे तुम्ही सांगितलं प्रशासनाचं देखील आमच्याकडे लक्ष नाही, म्हणजे प्रशासनाकडे एक तर तुमच्या उपोषणाची माहिती पोचलेली नाहीये किंवा मग दखल घेतली नाही, कसं बघताय तुम्ही मग?
नाही, आम्ही सगळ्यांना रीतसर पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला पण दिलेला आहे, कलेक्टर अशा लेवलवरती, तहसील वगैरे सगळ्यांना पत्र आमचा व्यवहार झालेला आहे. परंतु हे ठरवून ते दुर्लक्ष करतात की आम्हाला पोचलं नाही, पोचलं नाही. ही त्यांची सगळी गोष्ट खोटी आहे की आम्हाला पोचलं नाही. आम्ही संपूर्ण त्यांच्यापर्यंत पोचवलेलं आहे.
शांतपणाने मध्ये तुम्ही आंदोलन करताय, या आंदोलनाला उग्र रूप प्राप्त होऊ नये अशी समाजातनं देखील मागणी होते, कारण की सध्या प्रशासनाची वेगळी भूमिका आहे. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रशासनाने सांगितलं की ह्यांची मागण्या चुकीच्या आहेत असं त्यांचं एक म्हणणं आहे.
हो हो, बरोबर. त्यांनी सिद्ध करून दाखवा कोणत्या चुकीच्या मागण्या. गरिबांना घर नाही आणि घर मागतायत, ही कोणती चुकीची मागणी आहे? जर झोपडपट्टीत राहणारा माणूस जर पक्क घर मागत असेल, आता माझ्या बाजूला ही व्यक्ती बसलेली आहे, याचं वय 26 वर्षे आहे आणि 26 वर्षापासून तो त्या झोपडीमध्ये राहतोय. त्यांनी आता मरेपर्यंत त्या झोपडीमध्येच राहावं का? त्याला हक्क नाही का चांगल्या घरात राहायचा? आणि प्रशासन पंतप्रधान आवास योजना, इंदिरा गांधी निवास योजना, काय ज्या काय असतील त्या या योजना जाहीर करते, कोणासाठी करताय मग?
हा
जे मागते त्याला द्या ना तुम्ही, त्यालाच देत नाही तुम्ही आणि योजना जाहीर करतात, ही कोणती पद्धत आहे?
या उपोषणाच्या माध्यमातून प्रशासनाला थोडक्यात काय सांगाल तुम्ही? नेमकं या उपोषणाचा सार काय, काय प्रशासनाला काय आव्हान कराल?
प्रशासनाला असं आवाहन करतो की मी प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने बघावं, लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि ज्या तुम्ही इकडे तिकडे ज्या योजना आता उधळपट्टी चाललेली आहे ती गरिबांसाठी करा ना. गरीब त्याची आतुरतेने वाट पाहतोय त्या योजनांची, त्या गरिबांच्या कडे तुम्ही दुर्लक्ष करताय आणि नको ती योजना चालवून त्यांना नको त्यांना पैसे वाटत राहिले शासन. तर शासनाला आणखी गंभीर इशारा काय द्यायचा की गरिबांकडे लक्ष द्या. तुम्ही वोटिंगसाठी आता 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी विधानसभेच्या इलेक्शन येतील, त्या इलेक्शनसाठी तुम्ही गरिबांकडे जाणार नाहीत का? तुम्हाला गरिबांचं जर काय पाहिजेच नसेल तर त्यांना वोटिंग पण घेऊ नका त्यांचं ना. ज्या योजना ज्यासाठी तुम्ही उधळपट्टी करता त्यांचंच वोटिंग घ्या, फक्त गरिबांचं वोटिंग घेऊ नका.
आता तुम्हाला किती समाजाच्या किती लोकांचा पाठबळ आहे या उपोषणाला? किती लोक एकत्र आहात तुम्ही?
म्हणजे आमचं जो इथे परिसरामध्ये जो गरीब लोक आहेत ज्यांना याची गरज आहे ते सगळे आमच्या पाठिंब्यावरती म्हणजे आम्हाला पाठिंबा देत आहेत.
हा, काल आम्ही आमदार साहेबांना प्रश्न विचारला, कळंबोली मातंग समाजाचे लोक उपोषणाला बसले, त्या आमदारांनी सांगितलं मला माहितीच नाही.
दुर्लक्ष करतात, जाणून बुजून दुर्लक्ष करतात ते. त्यांना माहित नाही असं काही दिवस तुम्हा लोकांना माहित पडले. आता आपण ह्याच्यावरती बोलतोय हे ते बघतच असतात ना, त्याच्यापर्यंत पोहोचलं नाही म्हणजे धांदात खोटं बोलतात ते.
बरोबर.
बरोबर. हे असं त्यांनी करायला नाही पाहिजे, पण ते जाणून बुजून करतात, कारण त्यांना कोणताही नेता मोठा होऊन द्यायचा नाही.
तर ते आता
तुमचं नाव सांगा, फक्त नाव सांगा ना.
माझं नाव विलास भोर.
ॲडव्होकेट आहे.
आम्ही लॉ करतो या.
समाजाच्या न्याय हक्कासाठी आज उपोषणासारखी वेळ यायला लागली. तू तरुण आहेस, तुझ्या पुढे देखील भविष्य तुला दिसतंय. समाजावर झालेला आतापर्यंत अन्याय असेल, प्रशासनाला आता तुम्ही उपोषण तर करताच आहे, प्रशासनाला अजून माहिती नाही, तुमच्या आमदारांना पण माहिती नाही.
हा.
कसं बघताय, तुझी नेमकी भूमिका, भावना काय आता?
अहो सर, सगळ्यांना माहिती आहे, पण सगळे मागं हटतात.
हां,
त्यांना माहिती आहे, जर छोटा माणूस जर मोठा झाला तर पुढच्या बारशीनं आपण वोटिंगमध्ये हरणार. गरीबावर कोणी ध्यान देत नाही. ज्या दिवशी वोटिंग येते ना तेव्हा गरीबावर हार प्रत्येकाचं लक्ष असतं की कोण कोण कुठं आहे. आणि आता निर्णय आला, आज जो माणूस आपल्यासाठी बसला उपोषणला, आज देवापेक्षा देव आहे. तर आजपर्यंत माझा जन्म झाला 1/1/1998 माझा जन्म आहे, तेव्हापर्यंत मी बघतो की गरीबाला घरं भेटणार. आश्वासन देतात की घरं भेटते तुम्हाला, घरं भेटणार. फक्त एक लालच. कुठलाही नेता आणि कुठलाही कार्यकर्ता अजूनपर्यंत उभा नाही राहिला, अजूनपर्यंत उभा नाही राहिला. आज जो माणूस आपल्यासाठी उभा राहिला, आज जर या संजय लागे साहेबांना जर काही कामं होता, पण आम्ही पण आमचा जीव ठेवणार नाही. ही आमची शासनाला कळकळी विनंती आहे. जर त्यांना थोडं बी काय झालं, तिथला एक माणूस सुद्धा राहणार नाही. त्यांनी ठरवावं मग आम्हाला मारायचं का ठेवायचं.
ये जो अनशन चल रहा है, प्रशासन ध्यान नहीं दे रहा है, बताओ आपका
प्रशासन तो अपने ऊपर ध्यान दे रहा है, बट हम लोग का जो मांग है उस पर कोई ध्यान नहीं दे रहा।
क्या मांग है,
मांग हम लोग का घर पक्का होना चाहिए। हम लोग गरीब आदमी इधर उधर भटक रहे हो। सरकार से यही मांग है कि मेरा जो घर जो मांग है वो मांग पूरा करे।
कितने साल से आप रह रहे हो उधर?
यहाँ 2012 के पहले से है, 10 से।
वो प्रधानमंत्री आवास योजना जो सरकार का जो योजना है प्रधानमंत्री आवास योजना, उसके लिए फॉर्म भी भरा था आपने कभी?
प्रधानमंत्री, हाँ, फॉर्म भरा है 2018 में।
हाँ,
प्रधानमंत्री आवास योजना का फॉर्म भरा गया है महानगर पालिका से, और महानगर पालिका वाले बोल के गए थे कि 2024 में आपको पक्का घर मिलेगा।
एक इसमें एक प्रमुख मुद्दा सामने आ रहा है कि ये जो रहने वाले उधर झुग्गी वाले जो लोग हैं वो सब बोलते हैं अतिक्रमण किया हुआ है, ऐसा प्रशासन बोल रहे हैं. वो क्या सच्चाई क्या है इसमें?
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं।
बोला ना, बोला ना, बोला बोला, डायरेक्ट बोला.
गरिबांकडे जर जागा असत्या आणि त्यांनी घरं बांधली असते, त्यांनी कशाला हे केलं असतं?
पण त्या जागेच्या नावावर भाडं घेतलं जातं आणि मग स्थानिक पुढाऱ्यांना या सगळं असं सगळं चाललंय असं म्हणतात.
नाही नाही, काही काही लोक करत असतील परस्पर, पण ह्या लोकांचा त्याच्याशी काही संबंध नाहीये.
असं काहीच नाही, असं काहीच.
की अतिक्रमण करणे, कुठेतरी जागा मिळेल तिथे झोपडी बांधणार ना. जागा घेऊन कोण झोपडी बांधेल का? घरच बांधेल ना तिथे. ते असं म्हणजे विचारणच चुकीचं आहे माझं म्हणणं, अतिक्रमण करून.
नाही नाही, हे प्रशासनाची भूमिका सांगितली, मग आपलं मत नाही.
हा हा.
2018 साली आपला एक सर्वे झालेला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत.
हो हो बरोबर.
मग त्या सर्वेचं पुढं काय झालं?
सर्वे गुंडाळण्यात जातं. सर्वे करतात, डिक्लेअर करतात, आम्ही तुम्हाला घरं देऊ, फॉर्म भरा. सगळे किती सगळ्यांनी फॉर्म भरलेत आणि हे रहिवासी 15 वर्षापूर्वीचे आहेत. शासनाचा नियम.
फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्ही तिकडे सबमिट केले का ते फॉर्म महानगरपालिकेला?
हो, पोच पावत्या आहे ना आमच्याकडे, पोच पावत्या आहेत त्याच्या.
तोच पावता आहे तुमच्याकडे? हा, आता सुद्धा काय तो फॉर्म तुम्ही जमा करणार ते सुद्धा केलं,
आत्ता पण चालू आहेत फॉर्म भरायचं.
मग तिकडून तुम्हाला काय हे दिले, रिसिप्ट दिली जाते की तुम्ही फॉर्म जमा केलेत म्हणून काही सही शिक्का तिकडून दिला जातोय का तुम्हाला?
नाही, आत्ता देत नाही ते, फॉर्म भरून घेतात फक्त. रिसीट दिली तर मग आम्ही मागायला जाऊ ना, बाबा हे बघा कसं आहे. रिसीट देत नाही, फॉर्म भरा, गुंडाळून ठेवतात, कचऱ्याच्या डब्यात टाकतात का काय करतात ते शासनालाच माहिती, पण घोषणा करतात.
बरं, ओके
दोन दोन चालू. आता तुमच्या समाजातील आंदोलनकर्ते सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांची तब्येत खालावली म्हणून.
हो बरोबर.
जर प्रशासनाने तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
आमची पुढची भूमिका हीच की आमची मागण्या पूर्णपणे जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा लढा असाच चालू ठेवणार आहे. आणि आंदोलनकर्ते जे आहेत त्यांच्या जीवितात जर काही झालं तर त्याला पूर्णपणे जबाबदार हे प्रशासन राहील.
मग आता शासन करताना किंवा शासनाला तुमची काय म्हणजे सांगाल तुम्ही?
आज शासन करताना आम्ही अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो की तुम्ही गरिबांचे जीव एवढे स्वस्त झालेले नाही आहेत. तुम्हाला त्यांच्या जीवाची किंमत जेव्हा तुम्हाला पोट लागतं तेव्हा कळते, तेव्हा तुम्ही पळत येता त्यांच्याकडे. त्यांची किंमत त्याच्यापेक्षा कमी करू नका आणि त्यांच्या जीवाची थोडीशी किंमत करून त्यांना निदान रोटी, कपडा, मकान एवढं जीवन जगण्यापुरतं तरी तुम्ही सहाय्य करा. प्रशासनाचा अर्थच काय, तुम्ही लोकांची व्यवस्था केली पाहिजे. जर तुम्ही करत नसेल आणि नुसतंच काहीतरी दिखावा करत असेल तर ते बरोबर नाही आहे. प्रशासनाने ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे.
बस आपलं आपलं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करावे, बस.
ओके
बाकी मला काहीच नाही म्हणायचं. तर धन्यवाद.
Okay okay.